खोतकर यांची स्त्री रुग्णालयातील आढावा बैठक म्हणजे या चाऊम्याऊ. शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांची जालना जिल्हा स्त्री रुग्णालयाला भेट. रुग्णांच्या आणि नागरिकांच्या डॉक्टरांविरोधातील तक्रारीनंतरही खोतकर म्हणतात डॉक्टर आणि स्टाफचे काम चांगले. खोतकर यांना डॉक्टरांनी लावला चुना. जिल्हा स्त्री रुग्णालयातील कामकाजाचा घेतला आढावा. जालना जिल्हा स्त्री रुग्णालयातील रुग्णांना दुसऱ्या रुग्णालयात हलवण्यात येत असल्याच्या तक्रारी खोतकर यांना नागरिकांनी बोलून दाखवल्या होत्या. या तक्रारीची शहानिशा करण्यासाठी आज खोतकर यांनी गाठले जालना जिल्हा स्त्री रुग्णालय. भेटीनंतर अर्जुन खोतकर यांनी जिल्हा स्त्री रुग्णालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांचं केलं कौतुक. तक्रारी दिल्या सोडून रुग्णालयाची पाहणी न करताच गेले निघून. शिवसेना शिंदे गटाचे नेते तथा माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी आज जिल्हा स्त्री रुग्णालयाला भेट देत जिल्हा स्त्री रुग्णालयातील कामकाजाचा आढावा घेतला आहे. नागरिक आणि रुग्णांच्या नातेवाईकांनी खोतकर यांच्याकडे रुग्णालयाच्या प्रशासनाविरोधात तक्रारी केल्या होत्या. या तक्रारी कानावर आल्यानंतर खोतकर यांनी थेट रुग्णालयात बैठक घेतली खरी, पण रुग्णालय प्रशासनाच्या कानाखाली लगावण्याऐवजी या बैठकीत थेट खोतकर यांनाच डॉक्टरांनी चुना लावल्याचे चित्र दिसून येत आहे. कारण बैठक संपल्यानंतर खोतकर यांनी या रुग्णालयातील डॉक्टरांची स्तुती सुमने उधळत त्यांची चांगलीच कसून वाहवा केली आहे. त्यामुळे खोतकर यांची ही बैठक म्हणजे खोदा पहाड और निकला चुहा अशी झाल्याची गरमागरम चर्चा शहरात रुग्णांच्या नातेवाईक आणि नागरिक यांच्यात रंगली आहे. तर लोकप्रतिनिधींनी खोतकर यांच्या या चाऊम्याऊची बैठकीची खिल्ली उडवली आहे. ज्या तक्रारी खोतकर यांच्याकडे करण्यात आल्या होत्या त्या तक्रारीनुसार खोतकर यांनी रुग्णालयाची पाहणी न करताच थेट बैठक घेतली आणि रुग्णालयाच्या बाहेर निघून गेले. त्यामुळे खोतकर यांच्याबद्दल देखील आता संताप व्यक्त केला जात आहे. जिल्हा स्त्री रुग्णालय रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांकडून रुग्णालयातील काही कर्मचारी पैशाची मागणी करतात यासारख्या अनेक तक्रारी अर्जुन खोतकर यांच्याकडे नागरिकांनी बोलून दाखवल्या होत्या. त्यानंतर आज खोतकर यांनी स्वतः जिल्हा स्त्री रुग्णालयात येऊन कामकाजाचा आढावा घेतलाय. जिल्हा स्त्री रुग्णालयातील अधिकारी कर्मचारी उल्लेखनीय काम करतात अशी प्रतिक्रिया भेटीनंतर खोतकर यांनी दिली. नागरिकांनी थोडासा संयम ठेवावा असं आवाहन खोतकर यांनी केलंय. जिल्हा स्त्री रुग्णालयातून रुग्णांना दुसऱ्या रुग्णालयात हलवण्यात येत असल्याच्या तक्रारी खोतकर यांना नागरिकांनी बोलून दाखवल्या होत्या. अगोदर मोठ्या प्रमाणात रुग्णांना दुसऱ्या रुग्णालयात हलवण्यात येत होतं, मात्र मागील सहा महिन्यात जालना जिल्हा स्त्री रुग्णालयातील रुग्ण दुसऱ्या रुग्णालयात हलवण्याची संख्या घटली असल्याचं खोतकर यांनी म्हटलंय. दरम्यान जिल्हा स्त्री रुग्णालयात ज्या गोष्टी उपलब्ध नाहीये त्या संदर्भात आपण स्वतः राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्यासोबत बोलणार असल्याचं खोतकर यांनी म्हटलंय.
मिळत नाही. बरेच दिवसांनी नागरिक परेशान आहे.
भाऊ, आपल्याला असं वाटत नाही का आपली
भाऊ
जर
दिशाभूल
भाऊ इथं रुग्ण
जन्म दाखले जर मिळत नसतील तर
करत आहे दवाखाना?
साईड बंद आहे म्हणून राहिले ते काय बरेच नागरिक वापस चालले जातात.
नाही आहे, ज जन्म दाखल्याची नवीन साईट दाखल दाखल झालेली आहे, त्यामुळे ते थोडंसं अपलोड व्हायला वेळ लागेल, पण ते तातडीने मिळतील, त्याला काही अडचण नाही.
भाऊ, इथं रुग्णाकडून रुग्णाच्या नातेवाईकाकडून पैशाची लूट होती, अनेक तक्रारी देखील वाढलेल्या आहे, याकडे का तुम्ही पाहणार का लक्ष?
मुळे मुळे मी तुम्हाला सांगितलं की या संदर्भामध्ये असं होतच नाही असं आमचं म्हणणं नाही.
पण ते करणारे लोक निश्चितपणे शोधले पाहिजेत. मग ते आतले असतील किंवा बाहेरचे असतील. आतले एक दोन पाच लोक त्यामध्ये मिळाले आहेत, बाहेरचे पण पाच सात लोक त्यामध्ये मिळाले आहेत, ते निश्चितपणे शोधण्याचं काम आम्ही करू.
स्वच्छतेचा प्रश्न आहे, साफसफाई, स्वच्छता.
घाणीचं साम्राज्य बनलेलं आहे. पियाला पाणी नाही नागरिकांना, बाहेरून पैशांनी आणावं लागतात.
नाही, या संदर्भात टोटली माननीय सी एस साहेबांशी आणि प्रमुखांशी, ताईशी बोलणं झालेलं आहे, डॉक्टर्सांशी. ते आता शेवटी स्टाफ अपूर्ण आहे आणि एवढ्या स्टाफमध्ये एकशे साठचा स्टॉप त्यांच्याकडे आहे. एकशे साठमध्ये साडेसात हजार पेशंट्स ओ पी डी आणि ऑपरेट हे सर्व करणं, त्यावरही मला असं वाटतं की त्यावर सुद्धा आपण थोडंसं पॉझिटिव्ह, माझी विनंती आपल्याला की हे जे करतात एकदा तुम्ही येऊन बघा, हे डॉक्टर लोक काय त्या तणावामध्ये या ठिकाणी वावरतात. तर परवाचा जो व्हिडिओ व्हायरल झाला त्यावर तर त्याच्या अगोदर एक असा पेशंट, बॅड पेशंट आला. आता शेवटी डॉक्टरच्या एथिक्समध्ये कोणता पेशंट अगोदर घ्यायचा, जो फार बॅड आहे त्याला वाचवणं गरजेचं, तो घेणं गरजेचं आहे. त्यामुळं तिथून ते घडलं आणि त्यातून मग या सर्व प्रश्नाकडे लक्ष गेलं. मला असं वाटतं की हे जे काम करतात त्यांचंही निश्चितपणे प्रशंसा झाली पाहिजेत. प्रचंड ताण त्यांच्यावर आहे, तेही चांगलं काम करतात. काही चुका आहेत त्या निश्चितपणे दुरुस्त करू. ताकीद ताकीद निश्चितपणे ते ॲज ए हेड म्हणून दोघंही ताकीद त्या त्या कर्मचाऱ्याला, त्या डॉक्टरला देतील ते.
ऑक्सिजनची, व्हेंटिलेटरची ऑक्सिजनची व्यवस्था नाही आहे, व्हेंटिलेटरची व्यवस्था नाही आहे.
कुठल्या सुविधा नाही इथं?
आपल्याकडे व्हेंटिलेटर घाटीमध्ये पड धूळ खातात पडलेलं आहे, ते यूज करू नाही शकत काही.
हो, नाही त्यामध्ये काय त्यांना जे ऑपरेट करणारे लोक पाहिजेत, तज्ज्ञ लोक, ते आता शेवटी त्यांची काय चूक आहे, शासनाने पुरवलं पाहिजे तातडीनं, ते आले की होईल, मागणी केलेली. मी आता या संदर्भात बोलतोय ज्याच्याशी. आणि तुम्ही एक विचार करा, समजा संभाजीनगर घाटी रुग्णालय, घाटी रुग्णालयामध्ये जर शंभर पेशंट असतील, घाटी रुग्णालय मोठी संस्था आहे, तर जालन्यामध्ये घाटीच्या तुलनेमध्ये चाळीस टक्के काम होतं रेल्वेच्या बाबतीमध्ये, चाळीस टक्के काम होतं. ही लहान सहान घटना नाही, फार मोठी घटना आहे. त्यामुळे तुम्ही या संदर्भात सुद्धा लक्ष घाला. तुमच्याकडे कुटुंब नियोजनाच्या केसेस आहेत, या सर्व केसेस मी तुम्हाला आकडा देऊ शकतो. जानेवारीमध्ये सत्याऐंशी झाले, फेब्रुवारीत एकोणनव्वद झाले, मार्चमध्ये त्रेसष्ट झाले, एप एप्रिलमध्ये शेहेचाळीस झाले, मेमध्ये चाळीस झाले रेफर, जूनमध्ये शेहेचाळीस झाले. हाच आकडा जर बघितला तर या अगोदरच्या महिन्यामध्ये हा तीन अंकी आकडा आहे. आता हे रेफरचं प्रमाण खूप कमी झालं. Thank you.